आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची दुर्घटनास्थळाला भेट, बचावलेल्या व्यक्तीची विचारपूस. गुजरातमध्ये झालेल्या भीषण विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी दुर्घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. यानंतर त्यांनी रुग्णालयात जाऊन या दुर्घटनेतून आश्चर्यकारकरित्या बचावलेल्या एकमेव व्यक्तीची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. अहमदाबादमध्ये दोनशे साठहून अधिक जणांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी तेरा जून रोजी अपघातस्थळी पोहोचले. त्यांनी एअर इंडिया विमान अपघाताच्या ठिकाणाची पाहणी केली आणि त्यानंतर एक दिवसापूर्वी झालेल्या अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेण्यासाठी अहमदाबाद शहरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राममोहन नायडू किंजरापू, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे गृहमंत्री हर्ष संघवी हे पंतप्रधान मोदींसोबत होते. मेघानी नगर परिसरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांचे आगमन झाल्यानंतरचे दृश्य समोर आले. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरील कामकाज पुन्हा सुरू झाले असले तरी प्राणघातक विमान अपघाताची भीती अजूनही कमी झालेली नाही. पंतप्रधानांनी तातडीने बी जे एम सी वसतिगृहाच्या जागेलाही भेट दिली, जिथे मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचे नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. एअर इंडियाच्या विमानाला आता बॉम्बच्या धमकीचा हादरा. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर एअर इंडियाच्या दुसऱ्या विमानाला बॉम्बची धमकी मिळाल्याने खळबळ उडाली आहे. थायलंडमधील फुकेट येथून नवी दिल्लीकडे येणाऱ्या A one three seven nine या विमानाला शुक्रवारी आपत्कालीन लँडिंग करावे लागले. सुरक्षेच्या दृष्टीने घेतलेल्या तात्काळ निर्णयामुळे विमान सुरक्षितपणे फुकेट विमानतळावर उतरवण्यात आले. ते विमानातील एकशे छप्पन्न प्रवासी आणि सर्व क्रू सदस्य सुरक्षित असल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार थायलंडमधील फुकेट येथे एअर इंडियाच्या विमानाचे आपत्कालीन लँडिंग करण्यात आले आहे. हे विमान फुकेटहून नवी दिल्लीला येत होते, परंतु बॉम्बच्या धमकीनंतर आपत्कालीन लँडिंग करावे लागले आहे.
बेळगावात शिक्षण घेतलेल्या डॉक्टरचे अहमदाबाद विमान अपघातात निधन. बेळगावमध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेतलेल्या डॉक्टर प्रतीक जोशी यांचे अहमदाबाद विमान दुर्घटनेत निधन झाले आहे. डॉक्टर प्रतीक जोशी यांनी सन दोन हजार ते दोन हजार पाचपर्यंत बेळगावमध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेतले होते. ते सध्या राजस्थानमधील बाणवल येथील रहिवासी होते. त्यांनी सप्टेंबरमध्ये बेळगावला येण्याची योजना आखली होती आणि त्यांच्या जवळच्या मित्रांना सांगितले होते की ते त्यावेळी येतील, पण दरम्यान अहमदाबाद विमान दुर्घटनेत त्यांचे निधन झाले आहे. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातात तब्बल दोनशे पासष्ट जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. लंडनला जाणाऱ्या बोईंग ड्रीमलायनर विमानात प्रवास करणाऱ्या बेळगावचे माजी विद्यार्थी असलेल्या प्रतीक जोशी यांनी त्यांचे संपूर्ण कुटुंब गमावले आहे. येथील जे एन मेडिकल कॉलेजच्या प्राचार्या निरंजना महंत शेट्टी यांनी प्रतीक यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. अथणीजवळ भीषण अपघातात कोल्हापूरचे तिघे ठार. विजयपूर संकेश्वर राष्ट्रीय महामार्गावर अथणीजवळ झालेल्या भीषण अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. हा अपघात गुरुवारी रात्री घडला. हा अपघात एका लॉरी, पिकअप ट्रक आणि इनोव्हा तसेच स्कॉर्पिओमध्ये झाला. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी गावातील महेश सुभाष गाताडे वय तीस, शिरोळ तालुक्यातील गुडगाव गावातील शिवम युवराज चव्हाण आणि सांगली जिल्ह्यातील कवलापूर गावातील सचिन विलास माळी वय बेचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला. अथणी येथील बनजवाड कॉलेजजवळ ही दुर्घटना घडली. सुरुवातीला कागवाडच्या बाजूने लाल विटा वाहून नेणारी लॉरी आणि अथणीहून कागवाडकडे जाणाऱ्या पिकअप वाहनात हा अपघात झाला. जखमी आणि क्लीनर मदतीसाठी याचना करत होते. ते पाहून स्कॉर्पिओ चालकाने आपले वाहन बाजूला केले आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु अथणीकडून येणाऱ्या इनोव्हा कारने त्यालाच धडक दिली. नाला सफाई आणि इतर मुद्द्यांवर स्थायी समिती बैठकीत चर्चा. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या समस्या दूर करण्याच्या उद्देशाने गटारी, नाले सफाई आणि त्याचप्रमाणे इतर कामे पूर्ण करण्यासंदर्भात मनपाच्या सार्वजनिक बांधकाम स्थायी समितीची बैठक आज पार पडली. मनपा कार्यालयात सार्वजनिक बांधकाम स्थायी समितीचे अध्यक्ष नगरसेवक जयतीर्थ सौंदती यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यामध्ये आगामी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या विविध समस्या सोडवण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. याप्रसंगी स्थायी समितीचे सदस्य, नगरसेवक आणि संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. न्यू गांधीनगर येथे एकाकडून तलवार जप्त. बेळगाव शहरातील न्यू गांधीनगर येथे सार्वजनिक ठिकाणी हातात तलवार नाचवून दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या रेकॉर्डवरील एका गुन्हेगाराला माळमारुती पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे. तसेच त्याच्याकडील तलवार जप्त केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव मलिक रेहान रफिक पन्हाळकर, वय पंचवीस, राहणार उस्मान गल्ली, दुसरा क्रॉस, न्यू गांधीनगर असे आहे. मलिक रेहान याच्या विरोधात यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये माळमारुती पोलीस ठाण्यात राऊडीशीट उघडण्यात आली आहे. असे असतानाही तो गेल्या बुधवार दिनांक अकरा जून रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास न्यू गांधीनगर येथील रेल्वे रुळाजवळ वर्दळीच्या ठिकाणी तलवार नाचवत दहशत निर्माण करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तेव्हा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन वर्दळीच्या ठिकाणी दहशत निर्माण करणाऱ्याला अटक केली, तसेच त्याच्याकडील लोखंडी तलवार देखील जप्त केली. बालिका आदर्श शाळेच्या अध्यक्षपदी आनंद गाडगीळ यांची निवड. बालिका आदर्श विद्यालयाचे सहसचिव प्राध्यापक आनंद गाडगीळ यांची नुकत्याच पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. शाळेच्या अध्यक्षपदाची धुरा सलग तीस वर्षे सांभाळलेले गोविंद फडके यांचे नुकतेच निधन झाले. त्यामुळे या रिक्त पदाचा कार्यभार प्राध्यापक आनंद गाडगीळ यांच्यावर सोपवण्यात आला. संस्थेच्या आणि शाळेच्या उन्नतीसाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करण्यास कटिबद्ध राहू, अशी ग्वाही त्यांनी दिली. उपाध्यक्षा रोहिणी गोगटे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. श्री विश्वकर्मा सेवा संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. श्री विश्वकर्मा सेवा संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, नगरसेवक रमेश महिलागोळ, समाजसेविका अर्चना मेस्त्री, सी ए सोमशेखर सुतार, रत्ना उत्तम सुतार, वासंती सुतार, मंगला सुतार, राजेश लोहार, संतोष सुतार, प्रियांका सुतार, श्रीधर मेस्त्री आणि अरविंद सुतार, प्रमोद वेर्णेकर, वासुदेव बडिगेर आदी उपस्थित होते. कार्यक्रमात मुलामुलींना पारितोषिक आणि श्री विश्वकर्मा सेवा संघाचे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच क्रीडा आणि चित्रकला स्पर्धेत यशस्वी ठरलेल्या मुलांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.